कृषी खात्याचं मंत्री झाल्यावर मित्र हो ऐका, कृषी खात्याचं मंत्री झाल्यावर काय काय खाता येतं हे धनंजय मुंडेंनी महाराष्ट्राला आपल्या गलथान कारभारातून दाखवून दिलं मित्र. असं मी म्हणत नाही, असं अंजली दमानियांचं मत आहे. मुंडे यांचे घोटाळ्यामागून घोटाळे पुढे आणणाऱ्या अंजली दमानिया म्हणतात, आता तरी अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का? आणि जर आता देखील राजीनामा घेतला नाही तर दमानियांनी उपहासात्मक धन्यता त्यांना आधीच मित्रहो देऊन टाकली आहे. धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना हा नवा घोटाळा कशा प्रकारे झाला ते जाणून घेण्यासाठी आज हे विश्लेषण. मित्रहो, हे विश्लेषण आपल्या पुढे मांडत आहो, नीट लक्षपूर्वक ऐका. मित्रहो, मी रिनेश रंजन, बातम्यांच्या बातमीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बातम्यांना चाळून चाळून उरलेल्या खड्यांची खडानखडा माहिती देणाऱ्या या नवीन भागात पुढे जाण्यापूर्वी एक विनंती. मित्रहो, चॅनलवर नवीन असाल तर अगदी थोडासा वेळ काढून आधी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, आजचा हा नवीन भाग शेअर करा. मित्रहो, तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंचे नवनवीन प्रताप पुढे येत आहे. असे विचित्र प्रकार ऐकून मित्रहो अगदी धक्का बसतो. बीड परळीची दहशत, हार्वेस्टर सबसिडी, पीक विमा आणि आता कृषीपंप किंवा डीएपी आणि युरिया घोटाळा, अगदी हे सर्व काही अतिशय मित्र हो धक्कादायक आहे, अतिशय धक्कादायक. मित्र हो, एका मोठ्या कंपनीचा खतांचा कोट्यावधी रुपयांचा माल nano D A P, nano urea आणि गोगलगाईचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी वापरल्या जाणारं मेटाल्डेहाइड, अगदी हा सर्व माल गोदामांमध्ये अनेक दिवसांपासून पडून राहते. हा माल कुचकामी असल्याने, निकृष्ट दर्जाचा असल्याने तो विकल्या जात नाही. या सर्व उत्पादनांचा दर्जा हा चांगला नसल्याने त्या वस्तूंचा शेतकऱ्यांना काहीही फायदा होणार नाही. हे हे प्रॉडक्ट शेतकऱ्यांनी अजिबात वापरू नये असा सल्ला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी सरकारला दिल्यावर देखील कोट्यावधी रुपये खर्च करून कृषी मंत्री मुंडे यांच्या आदेशानुसार या वस्तू कंपनीकडून विकत घेतल्या जातात.
आणि या वस्तू अनुदानावर शेतकऱ्यांना वितरित केल्या जातात. अर्थात महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांनी ही खते या वस्तू वापरल्या असतील तेव्हा त्यांची शेती किती सुजलाम सुफलाम झाली असेल याचा अंदाज मित्र हो तुम्हीच बांधा. हा प्रकार घडला का नाही घडला याचा प्रामाणिकपणे तपास झाला तर हा प्रकार प्रामाणिकपणे पुढे येईल किंवा दबाव तंत्रामुळे कदाचित हे प्रकरण थिजून देखील जाईल जाऊ शकते. परंतु अंजली दमानिया यांनी ठोस पुरावे माध्यमांपुढे ठेवल्यावर ते विश्वासपात्र आहेच असं वाटायला लागतं. तेव्हा अशा गलथान व्यवस्थेविरोधात आता तरी शेतकऱ्यांनी जागं व्हायला पाहिजे. मित्रहो, सविस्तर समजून घ्यायचं झाल्यास लक्षपूर्वक ऐका. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ प्रथम शेती शेती उपयोगी अशा वस्तूंचा नेहमीच रिसर्च करीत असते. शेतीच्या उपयोगात येणारे प्रत्येक उत्पादन प्राथमिक स्तरावर तपासून त्यावर योग्य अयोग्य असा अहवाल नेहमी तयार करीत असते. हे आपल्याला देखील ठाऊक आहे. अशाच एका अहवालाच्या माध्यमातून nano D A P, nano urea या दोन वस्तू याबद्दलची वस्तुस्थिती पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषी मंत्रालयाला एका पत्राद्वारे सांगते आणि या वस्तू खरेदी करण्यास पूर्णपणे नकार देते. पूर्णपणे नकार. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या सांगण्याप्रमाणे या निकृष्ट दर्जाची खते व अन्य वस्तू खरेदी करण्यासाठी कॅबिनेट मीटिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा ठराव मंजूर केला जात नाही. हा पुरावा दमानी यांनी दिला आहे मित्र हो. तरी देखील संबंधित कंपनी कृषी मंत्री धनंजय मुंडेंसोबत संपर्क करून आपला पडून असलेला कुचकामी निकृष्ट दर्जाचा माल, कोट्यावधींचा माल शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचं धाडस करते. हा अतिशय आणि अतिशय धक्कादायक प्रकार आहे मित्र हो. तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे ठराव नसताना देखील खरेदी मंजूर करवून घेतात आणि अनुदानावर शेतकऱ्यांना त्या वस्तूंचे वितरण करतात. मित्र हो, असा हा धनंजय मुंडेंचा विचित्र कारभार ऐकून आपल्याला काय वाटतं ते तुम्हीच ठरवा आणि लिहा कमेंटमध्ये. मित्र हो, शेतकरी आधीच हवालदिल झाला आहे हे आपल्याला ठाऊक आहे. शेतकऱ्यांचं आम्ही आणखी किती रक्त पिणार आहोत, किती? या नेते मंडळींचं पोट कधी भरणार की नाही हा प्रश्न कायम उभा आहे, कायम. शेतमालाला भाव नाही. दरवर्षी दरवर्षी अस्मानी संकटांचा ससेमिरा सुरूच असतो. शेतीविषयक इतर वस्तूंवर गलेलठ्ठ जी एस टी टॅक्स आहे मित्र हो. लाडकी बहीण, एस टीची सवलत, राशन मोफत या भरपूर सवलती असल्याने ग्रामीण भागात शेती कामासाठी मजूर, लेबर उपलब्ध होत नाही.
त्यावर अशा गैरकारभारातून वितरित केलेल्या वस्तू अनुदान काय अगदी मोफत जरी दिल्या मित्र हो तरी त्या वस्तूंचा शेतीला काय उपयोग होणार आहे हे लक्षात घ्या. एरवी भाषणात आणि वारंवार मीडिया पुढे येऊन शेतकऱ्यांविषयी आस्था, प्रेम आणि जिव्हाळा दाखवायचा, शेतकऱ्यांचा केवळ निवडणुकांपुरता वापर करायचा आणि त्याच्या पाठीत असा खंजीर खुपसायचा, हा कुठला न्याय आहे? हिंदू शेतकऱ्यांना नव्याने हिंदुत्वाचे धडे द्यायचे, त्यांच्या आस्थेचा इव्हेंट, चक्क इव्हेंट उभा करून मतं मिळवायची. मित्र हो, आजच नाही तर अठरा विश्व शेतकऱ्यांची दळबद्री अवस्था, ही दळबद्री अवस्था मित्र हो पाहावत नाही. आणि शहरी भागातील नागरिकांना शेतकऱ्यांची खरी अवस्था माहिती नाही, कारण टीव्हीवर दिसणारे पाच दहा समृद्ध शेतकरी म्हणजे महाराष्ट्र नव्हे मित्र हो. बीज उत्पादक आणि इतर वस्तूंच्या उत्पादक कंपन्या मित्र हो गावातील एखाद्या शेतातील फोटो व्हिडिओ तयार करतात आणि काही भ्रष्ट चॅनल ते दाखवतात. आपल्या उत्पादनाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी हा प्रपंच अगदी देखण्या स्वरूपात लोकांपुढे या कंपन्या ठेवतात. त्यामुळे शहरी भागातील लोकांची नेहमीच दिशाभूल होत असते आणि शेतकरी उगाच रडतात असा आभास लोकांमध्ये मित्र हो निर्माण केला जातो. या देशात अनेक क्षेत्राच्या अनेक विभागाच्या उत्थानासाठी अतिशय दूरदृष्टी ठेवून चांगल्या संस्था, चांगली संस्थानं आधीपासूनच उभी केली आहेत मित्र हो, अतिशय श्रमातून. सरकारी यंत्रणा देखील तयार आहे, सोयीस्कर आहेत, यात यत्किंचितही दुमत नाही. परंतु या संस्थांचा उपयोग हा शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत होतो का, हा फार मोठा प्रश्न आहे. आज एक सरकारी विभागातील साधा शिपाई घ्या मित्र हो, साधा शिपाई आणि शेतकरी या दोघांच्या जीवनशैलीत जमीन आसमानचं अंतर आहे मित्र हो. महाराष्ट्रातील अनेक नेते आणि अनेक नेते आणि मंत्र्यांकडे शेकडो शेकडो हेक्टर शेती आहे, परंतु तिथे फार्म हाऊसच्या मजा मौजेसाठी त्यांच्या शेतांचा वापर होतो. अनेक नेत्यांनी स्वतःच्या शेतापर्यंत चमकदार रस्ते तयार करून घेतले आहेत मित्र हो. त्यांच्या शेतात अत्याधुनिक सुखसोयी आहेत. अजितदादा पवारांची अत्याधुनिक शेती मीडियावर पाहिली की अवाक व्हायला होतं.
ही मंडळी केवळ पोळा दिवाळीला फेरफटका मारण्यासाठी आपल्या शेतावर जातात हे लक्षात घ्या. एरवी त्यांचे दिवाणजी मुनीमजी फार्म हाऊसवर अगदी मजा मारतात. ते एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या मुलाबाळांसहित एखादवेळी शेतावर दिसतात मीडियाच्या माध्यमातून. स्ट्रॉबेरी वगैरे सारख्या लागवडीच्या दिवशी मुद्दाम आपल्या शेतात उपस्थित राहून एखादं रोपटं लावून लागवडीच्या उद्घाटनाची रिबन कापतात, तुम्ही पाहिलं असेल, आणि फोटो काढून व्हिडिओ काढून <laughs> मीडियावर अपलोड करतात. तेव्हा मित्र हास्यास्पद आहे अगदी. तेव्हा शहरी भागातील लोकांनी ते दृश्य पाहिलं की शेत अगदी स्वर्गासारखं वाटायला लागतं मित्र, अगदी स्वर्गासारखं. मला अशा युट्यूबर्सना आणि पत्रकारांना हे सांगायचं आहे मित्र या निमित्तानं की तुम्हाला शेती दाखवायचीच आहे ना, तर त्या शेतकऱ्यांची दाखवा ज्यांच्या शरीरावर मांस नाही. मित्र हो, ती शेती दाखवा ज्यांच्या अंगात रक्त उरलं नाही, आणि त्यांची शेती दाखवा ज्यांच्या शेतांना अजिबात रस्ते नाहीत, आणि त्यांच्या शेतावर कॅमेरा फिरवा ज्यांचा शेतमाल अस्मानी संकटाने फस्त केला आहे. मित्र हो, अजित पवार, एकनाथ शिंदे, नितीन गडकरी साहेबांचं शेत म्हणजे महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांची शेती नव्हे, हे लक्षात घ्या. विदर्भात तर ही परिस्थिती अतिशय विदारक आहे, अतिशय गंभीर आहे, पाहवत नाही. अंजली दमानिया सारख्या किमान महाराष्ट्राला ही वस्तुस्थिती दिसते त्यांच्यामुळे, अंजली ताईंमुळे. अंजली दमानियांनी धनंजय मुंडेवर केलेले आरोप अतिशय गंभीर आहे मित्र, अतिशय गंभीर. या गंभीरतेची दखल सरकारने आता घ्यायला पाहिजे आणि मुंडेंनी देखील या आरोपांवर स्पष्टपणे पुराव्यानिशी मीडियावर, माध्यमांवर येऊन सांगायला पाहिजे, आपली बाजू मांडायला पाहिजे. आणि इतके आरोप झाल्यानंतर स्वतःहून राजीनामा मुंडेंनी द्यायला पाहिजे. आरोप सिद्ध झाले नाही तर पुन्हा त्यांना गादीवर बसता येईलच, यात काही दुमत नाही. मित्र हो, अशी प्रकरणे सामान्य जनता जेव्हा ऐकते ना तेव्हा सत्ता समर्थक शेतकऱ्यांचा विश्वास अजिबात बसत नाही, हे लक्षात घ्या. ही दुसरी बाजू आहे. कारण अंधभक्ती आणि आस्था यांच्या बोडख्यावर एवढी हावी असते मित्र हो की त्यापुढे आपलं हित अहित, नफा नुकसान काय आहे ते अजिबात शेतकऱ्यांना कळत नाही. मित्र हो, ज्या देशाचं दुसरं नाव कृषीप्रधान देश असं आहे त्या देशात निदान महाराष्ट्रात तरी कृषी मंत्री कोण असेल हे विचारपूर्वक ठरवल्या जावं. शेतकऱ्यांसोबत अनुदानाच्या नावाखाली अशी फसगत होऊ नये एवढीच मित्र हो माफक अपेक्षा आहे सरकारकडून. शेवटी सत्तेची ताकद ही फार मोठी शक्ती असते हे लक्षात घ्या. यापूर्वी अनेक नेत्यांवरील अनेक आरोप सिद्ध झाले नसल्याने किंवा सिद्ध न होऊ दिल्याने देश बुडाला टेकला आहे.
हे लक्षात घ्या. आणि आता तर मोदी युगात नवी योजना आली आहे मित्र, नाव ऐकून थक्क व्हाल. ती योजना आहे स्थलांतर योजना. घोटाळा असेल तर आमच्या पक्षात या, तुमची मोती साबणाने आम्ही आंघोळ घालून देऊ आणि जनतेपुढे स्वच्छ, अगदी स्वच्छ स्वरूपात तुमची नवी प्रतिमा आम्ही प्रस्थापित करू. मित्र हो, मर्यादित आयुष्यात अमर्याद उन्मादासाठी सत्तेचा वापर व्हावा हे आमचं दुर्भाग्य आहे, दुर्दैव आहे मित्र हो. बघा तुम्हाला काय वाटतं मित्र हो. आज या विषयात एवढंच. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.